सध्या देशात इंडिया आणि भारत नावावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. या वादाला कारण ठरले ते म्हणजे राष्ट्रपती भवनात जी ट्वेंटी परिषदेतील जागतिक नेत्यांना पाठवलेल्या डिनर पत्रिकेवरून. या पत्रिकेत प्रेसिडेंट ऑफ इंडिया ऐवजी प्रेसिडेंट ऑफ भारत असे लिहिले होते. प्रेसिडेंट ऑफ भारत लिहिणे म्हणजे घटनाबाह्य आहे का? इंडिया आणि भारत या नावाची सुरुवात कुठून झाली? इंडिया नाव हटवायचे असेल तर काय करावे लागेल हेच या व्हिडिओमधून पाहूया. भारत नाव कुठून आले? प्राचीन काळात भारताला जम्बूद्वीप, भरतखंड, हिमवर्ष, अजनाभवर्ष, भारतवर्ष, भारत, आर्यवर्त, हिंद, हिंदुस्थान आणि इंडिया असे वेगवेगळ्या नावाने संबोधले आहे. यापैकी सर्वात प्रचलित नाव म्हणजे भारत. भारत शब्दाचा उगम पौराणिक काळात भारत या नावाने अनेक संदर्भ आढळून येतात. राजा दशरथाचा मुलगा आणि रामाचा भाऊ भरत, तसेच पुरुवंशाचा राजा दुष्यंत आणि शकुंतला यांचा मुलगा भरत याने चारही दिशा जिंकून अश्वमेध यज्ञ केला होता. त्यामुळे त्याच्या राज्याला महाभारतात भरतवर्ष असे म्हटले गेले. जैन धर्मग्रंथात भगवान ऋषभदेव यांचे थोरले पुत्र महायोगी भरत यांच्या नावावरून या देशाला भरतवर्ष असे नाव ठेवण्यात आल्याचे सांगितले जाते. विष्णू पुराणात एक श्लोक आहे, त्यात समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेचा जो भाग आहे त्याला भरतवर्ष म्हटल्याचा उल्लेख आहे. इंडिया हे नाव कुठून आले? सिंधू नदीला ग्रीक भाषेत इंडस असे म्हणत. इंडस हा शब्द लॅटिन भाषेतून आलाय. ग्रीक इतिहासकाराने इसवी सन पूर्व चारशे चाळीस मध्ये इंडिया हा शब्द वापरला आहे. वर्ल्ड हिस्ट्री वेबसाईटनुसार इसवी सन पूर्व तीनशे मध्ये पहिल्यांदा ग्रीक राजदूताने सिंधू नदीच्या पलीकडील भागाला इंडिया शब्द वापरला आहे. हिंद आणि हिंदुस्थान या शब्दाचा इतिहास सुमारे अडीच हजार वर्षाचा आहे. अरब राष्ट्रातून आलेल्या टोळ्या सला ह म्हणत असत, त्यामुळे सिंधचा अपभ्रंश हिंद असा झाला. पुढे या संस्कृतीशी संबंधित लोकांना हिंदू आणि या प्रदेशाला हिंदुस्थान म्हटले जाऊ लागले. इसवी सन दोनशे बासष्ट मध्ये इराणच्या एका सम्राटाच्या शिलालेखात हिंदुस्थानचा उल्लेख आहे. त्यामध्ये हिंदुकुश टेकड्यामागील भागाला हिंदुस्थान संबोधल्याचा उल्लेख आहे. अरबांनी या देशाला अल हिंद असे म्हटले आणि तुर्की आक्रमणकर्ते आणि दिल्लीच्या सम्राटांनी त्यांच्या वर्चस्वाखाली असलेल्या प्रदेशाचा उल्लेख हिंदुस्थान असा केला. प्रसिद्ध इतिहासकार इयान जे बॅरो एका लेखात लिहितात की अठराव्या शतकाच्या मध्यापासून ते शेवटपर्यंत हिंदुस्थान हा शब्द जगाच्या इतर भागामध्ये मुघल सम्राटांचे राज्य असलेल्या भागासाठी वापरला जात असे. एकोणीसाव्या शतकात इंग्रजांनी इंडिया हा शब्द मोठ्या प्रमाणात वापरण्यास सुरुवात केली. यानंतर इंग्रजांच्या प्रभावामुळे संस्थानातील राजे देखील आपल्या राज्यात इंडिया हा शब्द वापरू लागले. अठराशे सत्तावन्न नंतर ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात असलेल्या भागावर ब्रिटिश सरकारने ताबा मिळवला. त्यानंतरच इंडिया हा शब्द देशात आणि जगात झपाट्याने वाढला. भारत आणि इंडिया ही दोन्ही नावे संविधानात कशी स्वीकारली गेली? सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेच्या चर्चेदरम्यान संघाचे नाव आणि प्रदेश हे कलम चर्चेसाठी आले.
कलम एक वाचताच इंडिया म्हणजे भारत जो राज्याचा संघ असेल यावरून संविधान सभेत मतभेद निर्माण झाले. फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचे नेते हरिविष्णू कामत यांनी आंबेडकर समितीच्या मसुद्यावर आक्षेप घेतला आणि त्यांनी इंडियाऐवजी भारत हे नाव सुचवले. तसेच सेठ गोविंद दास यांनी वेद, महाभारत आणि चीनी प्रवाशांचा दाखला देत भारत नावाची मागणी केली. यानंतर हरगोविंद पंत यांनीही इंडिया नावाला विरोध केला, पण समितीने कोणताही प्रस्ताव स्वीकारला नाही आणि आपल्या राज्यघटनेत इंडिया आणि भारत दोन्ही नावांना मंजुरी देण्यात आली. प्रेसिडेंट ऑफ इंडिया ऐवजी प्रेसिडेंट ऑफ भारत हे लिहिणे घटनाबाह्य आहे का? तज्ज्ञांच्या मते भारत आणि इंडिया हे दोन्ही नावे वापरणे घटनाबाह्य नाही. भारतीय राज्यघटनेच्या कलम एक मध्ये लिहिले आहे की इंडिया म्हणजेच भारत जो राज्यांचा संघ असेल, म्हणजेच आपल्या देशाचे नाव इंडिया आणि भारत दोन्ही आहे. या दोन्हीचा वापर घटनात्मक आहे. प्रेसिडेंट ऑफ इंडिया ऐवजी प्रेसिडेंट ऑफ भारत लिहून फक्त परंपरा पाळली गेली नाही एवढंच आहे. इंडिया नाव रद्द करायचे असेल तर काय करावे लागेल? इंडिया नाव रद्द करून फक्त भारत असे बदलायचे तर त्यासाठी राज्यघटना दुरुस्ती करावी लागेल. कलम तीनशे अडुसष्ट मध्ये घटना दुरुस्तीची प्रक्रिया आहे. संसदेला घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे. त्यासाठी विधेयक आणून दोन तृतीयांश बहुमताने मंजूर करावे लागेल. पण केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयातील तेरा न्यायमूर्तीच्या खंडपीठाने संविधानाच्या मूलभूत रचनेत कोणताही बदल करू शकत नाही असा निर्णय दिला होता. इंडिया नाव हटवले तर कोणती आव्हाने उभा राहतील? इंडिया हे नाव काढून टाकल्यास राज्यघटनेपासून सर्व संस्थांपर्यंतची नावं बदलावी लागतील. उदाहरणार्थ कॉन्स्टिट्यूशन ऑफ भारत असे होईल, सुप्रीम कोर्ट ऑफ भारत असे होईल. त्याप्रमाणे संयुक्त राष्ट्रासारख्या सर्व जागतिक संस्थांच्या यादीत इंडिया हे नाव दिसते, त्याला दुरुस्ती करावी लागेल. इंडिया नाव काढून टाकण्याचा यापूर्वी प्रयत्न झाला आहे का? दोन हजार बारा मध्ये काँग्रेस खासदार शांताराम नाईक यांनी इंडियाऐवजी भारत नावाची दुरुस्ती करणारं विधेयक राज्यसभेत मांडलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये योगी आदित्यनाथ यांनी इंडियाऐवजी हिंदुस्थान शब्दाचे दुरुस्तीचे विधेयक लोकसभेत मांडलं होतं. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये इंडिया that is Bharat बदलून फक्त भारत करण्याची याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. पण सरन्यायाधीश एस बोबडे यांच्या अध्यक्षतेखालील तीन सदस्यीय खंडपीठाने ती याचिका फेटाळून लावली होती. सध्या देशभरात भारत आणि इंडिया नावावरून मोठा गदारोळ सुरू आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी letsuppच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो करा.